झरीजामनीत सेतू केंद्राचे स्टिंग ऑपरेशन. केळापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या पथकाकडून झरीजामनीतील जादा पैसे आकारणाऱ्या सेतू केंद्राचे स्टिंग ऑपरेशन करून त्यांच्याविरुद्ध कारवाई केली जात आहे. तहसील कार्यालय झरीजामनी येथे या पथकाने भेटी दिली असता सेतू सुविधा केंद्र चालक यांच्याकडून जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमीलेयर, उत्पन्नाचा दाखला, ऐपत प्रमाणपत्र व इतर कागदपत्रांसाठी शासनाने ठरवून दिलेल्या शुल्कापेक्षा जास्त पैसे घेत असल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारीवरून केळापूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या पथकाकडून सर्व सेतू केंद्राचे स्टिंग ऑपरेशन करून त्यांच्याविरुद्ध आता कारवाईसुद्धा सुरू केली आहे.
तरी 2-4 दिवसात
होऊन जाते. आज केस फाईल केली मी तर तुम्हाला सोमवार मंगळवारपर्यंत देऊ शकतो.
म्हणून किती?
तरी याचा खर्च लागेल तुम्हाला 1500 रुपये.
1500.